Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara. भक्तांनो, आज तुम्ही योग्य वेळी, योग्य ठिकाणी योग्य संदेश ऐकत आहात. हा काही योगायोग नाही. ही वेळ आहे परिवर्तनी एकादशीची. या दिवसाच्या नावातच आहे परिवर्तन. तशीच तुमच्या आयुष्यातही आज परिवर्तन घडणार आहे. भगवान विष्णूंनी नारदाला सांगितलं, जो मनुष्य या एकादशीचं व्रत करतो किंवा श्रद्धेने ही कथा ऐकतो त्याचे सर्व पाप नष्ट होतात, आयुष्यात सुख समृद्धी येते आणि शेवटी त्याला मोक्ष प्राप्त होतो. आजचा दिवस साधा नाही. आज भगवान श्री विष्णू स्वतः करवट घेतात आणि करवट घेताना ते ठरवतात कोणाच्या जीवनात कसा बदल घडवायचा. मित्रांनो, आज जर तुम्ही ही कथा श्रद्धेने ऐकली तर तुम्हाला उपवासा एवढं पुण्य मिळेल आणि जर तुम्ही उपवास करून ऐकली तर त्या पुण्याचा प्रभाव दुप्पट होईल. जो ही कथा अर्धवट सोडतो त्याला पश्चाताप करावा लागतो, पण जो व्यक्ती ही कथा शेवटपर्यंत ऐकतो त्याच्या जीवनात अनपेक्षित चमत्कारिक परिवर्तन घडतं. म्हणून मी सांगते, जागेवरून उठू नका. मध्ये कितीही अडथळे आले तरीही ही कथा शेवटपर्यंत ऐका, कारण हा संदेश तुमच्यासाठीच आहे. आता प्रभूंच्या चरणी हजेरी द्या. कमेंटमध्ये लिहा ओम लक्ष्मी नारायण नमः आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या आशीर्वादाची किरणं तुमच्या घरातही पसरतील. एकादशी हा दिवस भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. या दिवशी उपवास करणं म्हणजे सर्व पापांचा नाश करणं होय. यज्ञ, दान, तीर्थयात्रा यांच्यापेक्षा हजार पटीने मोठं पुण्य या दिवशी मिळतं. मित्रांनो, आता जी दुःखी कुटुंबाची कथा मी तुम्हाला सांगायला जाणार आहे ती तुम्हाला तुमचे दुःख विसरायला लावेल, तुमच्या दुःखातून काहीतरी मार्ग काढेल. म्हणून लक्षपूर्वक ऐका. एकदा एका गावात रामू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. त्याच्या घरी दुःखाचं साम्राज्य होतं. घरात कर्जाचं ओझं. तो स्वतः आजारी, त्याच्या पत्नीच्या डोळ्यात सतत पाणी. मुलांचं शिक्षण थांबलं होतं. घरात अन्नधान्य नव्हतं.
रामूची पत्नी दररोज देवाला हाक मारी, हे देवा, आमच्या दुःखाचा अंत कधी होईल? एके दिवशी त्याच्या गावात एक संत महात्मा आले. रामूच्या पत्नीने त्यांच्या पाया पडून आपल्या दुःखाची कहाणी त्यांना सांगितली. तेव्हा संत हसले आणि म्हणाले, बाळा, तुझ्या घरातली सर्व दुःख या एका व्रतामुळे संपतील. हे आहे परिवर्तनी एकादशीचं व्रत. आज हा व्रत कर, उपवास कर आणि ही कथा श्रद्धेने ऐक. श्री विष्णू स्वतः तुझ्या दुःखाचा अंत करतील. रामूची पत्नी नतमस्तक झाली. तिने व्रत केलं, कथा ऐकली आणि तेव्हाच संतांनी ती दिव्य कथा सांगितली, जी मी आता तुम्हाला सांगायला जाणार आहे. पण मित्रांनो, परिवर्तनी एकादशी हीच ती वेळ आहे. या दिवशी भगवान विष्णू करवट घेतात आणि सुतळ लोकात वास करतात. पण भक्तांनो, तुम्हाला आता असा प्रश्न पडला असेल, हा सुतळ लोक म्हणजे काय? तर शास्त्रानुसार 14 भुवने आहेत. 7 वरचे लोक, भू, भुव, स्व, मह, जन, तप, सत्यलोक आणि 7 खालचे लोक आहेत. अतळ, वितळ, सुतळ, रसातळ, तळातळ, महातळ आणि पाताळ. यामध्ये तिसरा खालचा लोक जो म्हणजे सुतळ लोक, हा लोक बळी महाराजांना दिला गेला. सुतळ लोक म्हणजे नरक नव्हे, तर स्वर्गापेक्षाही सुंदर आणि वैभवशाली स्थान. तेथे दानवकुलातील लोक राहतात, पण ते सर्व बळी महाराजांसारखे दानशील, भक्तिमान आहेत. स्वतः भगवान विष्णूंनी बळीला वचन दिलं की मी तुला सोडून जाणार नाही, मी तुझ्यासोबत सुतळ लोकातच राहीन. म्हणूनच भगवान विष्णू तेथे शयन करतात आणि या एकादशीला करवट घेतात. प्रिय भक्तांनो, या सुतळ लोकातील कथा देखील ऐकायला हवी. तुम्ही ती नक्कीच ऐका, सुतळ लोकाची कथा. राजा बळी हा असुर कुळातील असूनही महान भक्त आणि दानशूर होता. त्याच्या यज्ञदानाने देवांना पण भीती वाटू लागली होती. तेव्हा भगवान विष्णूंनी वामन अवतार घेतला आणि त्या राजाची परीक्षा घेण्याचे ठरवले. लहानसा सुंदर बटू ब्राह्मण हा त्याने अवतार घेतला. ते बळीच्या यज्ञाला गेले आणि म्हणाले, मला फक्त 3 पावलं जमीन द्या.
बळी हसला आणि म्हणाला, मी एवढा मोठा राजा आहे आणि तुला फक्त 3 पावलं जमीन पाहिजे आहे. पण जसं त्याने वचन दिलं तसं वामनाने रूप बदललं. ते झाले विराट त्रिविक्रम. एक पावलात संपूर्ण पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलात संपूर्ण आकाश व्यापलं. तेव्हा म्हणाले, आता सांग बळी, मी तिसरं पाऊल कुठे ठेवू? राजा बळी नम्रतेने म्हणाला, प्रभू, माझ्या डोक्यावर ठेवा. भगवानाने पाऊल ठेवलं आणि बळीला सुतळ लोकात स्थान दिलं. पण इतका भक्त बळीराजा भक्त पाहून भगवान विष्णूंनी त्याला वचन दिलं, मी सदैव तुझ्या सोबत राहीन. आणि म्हणून आजही भगवान विष्णू सुतळ लोकात बळीसोबत राहतात. भगवान विष्णूंनी नारदाला सांगितलं, जो मनुष्य या एकादशीचं व्रत करतो किंवा श्रद्धेने ही कथा ऐकतो त्याचे सर्व पाप नष्ट होतात, आयुष्यात सुख समृद्धी येते आणि शेवटी त्याला मोक्ष प्राप्त होतो. मित्रांनो, तुम्हीही आज ही कथा ऐकली आहे म्हणून नक्कीच तुमच्या आयुष्यात परिवर्तन होणार आहे. विश्वास असल्यास होय, विश्वास आहे असे टाईप करा आणि आता प्रभूंच्या चरणी तुमची हजेरी लावा आणि कमेंटमध्ये लिहा ओम लक्ष्मी नारायण नमः. आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी प्रभूंच्या भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच प्रभूंचरणी प्रार्थना.